शेतकरी मित्रांनो, कर्तृत्वाची रूम कशी असावी तर आपण समोर बघतोय. माझ्या हातामध्ये मला ओझं झालंय हे सगळे त्यांचे त्यांना आलेले अभिप्राय, त्यांचे असलेले फोटो आणि त्यांचे असलेले देश विदेशामध्ये छापून आलेले त्यांच्यावरती असलेले आर्टिकल त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये G20 आत्ता जे संमेलन झालं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं पहिल्या पानावरती तुम्हाला आपल्या जालन्याचं नाव मोठं करणारं त्यांचं कर्तृत्व आपल्याला दिसतंय. तर या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे की अनेक 20 राष्ट्रामध्ये नाव गेलेलं म्हणजे मोहिते दाम्पत्य आणि त्यांचं नावाप्रमाणे त्यांचं नावसुद्धा राम आणि सीता हे आहे. सीताताई ह्या प्रक्रिया उद्योगामध्ये फार मोठं असं नाव आपण ऐकत आलेलो आहोत. दुसरी गोष्ट जर तुम्हाला अजून याच्याबद्दल सांगायचं ठरलं तर अगोदर रूममध्ये एक चर्चा, एक लक्ष घाला की या रूममध्ये अशा प्रकारचे पारितोषिक ठेवलेले आहेत की जे स्वप्न असतं शेतकऱ्यांचं की आपल्याला मिळायला पाहिजे, आणि या रूममध्ये एवढे पारितोषिक झालेत जवळजवळ की त्यांना एका पाठोमाग एक त्यांनी असं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये कृषीभूषण हा सगळ्यात मोठा राज्यपालांच्या हस्ते भेटलेला पुरस्कार त्यांचा इथं आपल्याला दिसतोय. आणि त्यांचं शिक्षण जर म्हणत असाल, शिक्षण आणि कर्तृत्व आपण नेहमी पळायला लावतो शर्यतीमध्ये, आणि त्या शर्यतीमध्ये आपण कोणाला जिंकायला लावतो तर शिक्षणाला. पण या ठिकाणी आल्यावरती आपल्या लक्षात येतंय की त्यांचं शिक्षण झालेलं आहे भाऊंचं 8वी, आणि ते करत होते ऊसतोडी आणि शेतमजुरी, आणि त्या माध्यमातून. आणि दुसरं जर तुम्हाला दाखवायचं ठरलं तर ही आर्टिकल मला फार छान वाटलं, जे काही पत्रकार असतील त्यांनी फार चांगलं त्यात लिहिलेलं आहे. कधी शाळेत न गेलेली उद्योगिनी अशा नावाने सीताबाई मोहिते यांचं, सीताताई यांचं हे भरारीच्या माध्यमातून त्यांनी छापलेलं आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांना 100 120 पुरस्कार ना, 135 पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
135.
दुसरी गोष्ट, त्यांचं काम हे फक्त भारतातच नाही तर हे पूर्ण जवळजवळ 20-22 देशामध्ये त्यांचं काम चालतंय. त्यांचा कॅन्डी आणि आवळावर असणारे जवळजवळ 17-18 प्रक्रिया उद्योग ते त्यांना ते पुरवायचं काम करतात. त्याच्यानंतर त्यांचे हे जे सगळे जर तुम्ही बघितले तर यामध्ये सगळेचे सगळे तुम्हाला हे जे आर्टिकल आहेत ते सगळे तुम्हाला त्यामध्ये दिसतील. आणि खूप मोठं काम त्यांनी यामार्फत उभं केलेलं आहे, बचत गटाच्या माध्यमातून उभा केलेला आहे. तुम्ही पुरस्कार हा पाहिलेलाच आहे, तर तुम्हाला थोडं जवळ या, या ताई या ऐकून. आता या ठिकाणी मी ठेवले म्हणणार नाही, कारण की ठेवले म्हणजे सविस्तर असं कुठं तर ठेवले असं म्हणता येईल, पण त्यांना एवढे भेटले की या ठिकाणी ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. एका पाठीमागे एक असे या ठिकाणी पुरस्कार तुम्हाला ठेवलेले दिसतील. याच्यामध्ये हा सुवर्ण पारितोषिक उद्योगिनी महाराष्ट्र पुरस्कार हा 2009चा त्यांना मिळालेला दिसतोय. इथं सह्याद्री सन्मान पुरस्कार 2011चा त्यांना मिळाला दिसतो. आणि जवळजवळ 27 ते 30 वर्षाचा त्यांचा हा असलेला प्रवास या माध्यमातून आपल्याला दिसून येतोय.
यामध्ये जर तुम्ही जवळ आलात तर जवळ या भाऊ, यामध्ये जर तुम्ही जवळ आलात तर एका पाठोपाठ एक असे त्यांचे पुरस्कार इथं तुम्हाला बघायला मिळतील. आणि कृषी शासनाचे असतील, त्यानंतर प्रत्येक संस्थेचे असतील, राज्य सरकारचे असतील, नॅशनल लेवलचे असतील, असे सगळे पुरस्कार त्यांना या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एका पाठोपाठ माग एक जवळजवळ 7-7, 8-8 पुरस्कार अगदी असे ठेवलेले आहेत. असे आपले सीताताई आणि रामभाऊ यांचं, आणि त्यांचं नावही सीता राम असंच आहे. त्यांचं प्रक्रिया उद्योगामध्ये सीताताईंचं फार मोठं योगदान आहे. त्याच्यानंतर भाऊंचं नर्सरीच्या माध्यमातून फार मोठं काम इथं चालतं. त्याच्यामध्ये केशर आंबा असेल, त्यानंतर सफरचंद असतील, त्यानंतर बारमाही असलेला आंबा त्यांच्याकडं त्यांचं पेटंट असलेला आंबा आहे. आणि असंच आपण समोर जाऊ, हे सुद्धा दाखवू. आता पारितोषिकाची रेल्वे गाडी जसं आपण म्हणू शकतो तसं तुम्ही आता या ठिकाणी बघत असाल. आता हा 2010चा आहे, हा 2008चा आहे, हा 2009चा आहे, त्याच्यानंतर 2009चा दिसतोय, 8चा दिसतोय. प्रत्येक भाषामधले हिंदी, इंग्लिश, मराठी असे सगळे तुम्हाला हे लावलेले जे तुम्हाला हे पारितोषिक आहेत, प्रमाणपत्र आहेत, हे तुम्हाला इथे दिसून येतील. त्याची संख्या तुम्ही अनकट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. ॲग्रोवर्ल्डचा कृषी गौरव सन्मान पुरस्कार, त्यानंतर इथं गुरुनाथ फाउंडेशनचा बहिणाबाई महोत्सवाचा पुरस्कार, ते सगळे पुरस्कार तुम्हाला इथे दिसून येतील की ह्या ठिकाणी तुम्हाला यांचं कर्तृत्व किती आहे हे या माध्यमातून. कारण की पुरस्कार हा विषय भाऊ बरोबर, पुरस्कार हा विषय एक कर्तृत्वाचा जे आहे त्याचा एक गौरव केला जातो आणि ते या माध्यमातून दिसतोय. यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर प्रत्येक कृषी संलग्न शास्त्रज्ञ आणि कृषी संलग्न जे काही राजकारणी असतील त्या प्रत्येकाचे इथं फोटो तुम्हाला दिसतील. त्यांच्याबरोबर विदेशातून आलेले शास्त्रज्ञ, कॅनडाचे असतील, जर्मनीचे असतील, त्यांचे सुद्धा तुम्हाला इथं फोटो दिसतील. आणि इथं आल्यानंतर खरंच खूप बरं वाटलं की यांच्या सगळ्या बाबतीमध्ये जो म्हणावं तितकंच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की यांनी कशा पद्धतीमध्ये काम त्यांचं चाललेलं आहे. फक्त जालना जिल्ह्यातच नाही, दिल्लीमध्ये सुद्धा तुम्हाला इथे दिसून येत असेल. त्याच्यानंतर कृषीभूषण पुरस्कार तर तुम्ही बघितलाच आहे. इथं तर सगळ्यात मोठं शेतकऱ्याचं मानचिन्ह आपण म्हणू शकतो की श्रीमती सीताबाई रामभाऊ मोहिते घोडेगाव अशी ही सीता आणि रामाची जोडी आपण इथं बघतोय. तर खूप मोठं काम यांनी आणि यांच्या कुटुंबाने इथं उभा केलेलं आहे. त्यांचे मुलंही, त्यांचे सुनाई त्यांना फार या कामामध्ये मदत करत असतात आणि आपण त्यांना शुभेच्छा काय अजून द्याव्यात तरी आपण त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. त्यांनी अजून एक प्रयोग केलेला आहे, तो मला वाटतं मी सांगायचा राहून गेलेला आहे. त्यांचं हे 1800 स्क्वेअर फुटाचं घर आहे, बरोबर ना ताई?
हो.
तर या 1800 स्क्वेअर फीटमधलं जेवढं पाणी पावसाचं जिरणार पडणार आहे हे पाणी ते त्या ह्याच घराच्या खाली हौद तयार केला आहे. जवळजवळ किती 2 लाख का?
2 लाख लिटरचा.
2 लाख लिटरचं.
2 लाख लिटरचं पाणी ते साठवून ठेवतात. आणि हे 2 लाख लिटरचं पाणी जर तुम्ही ॲरोला लावलं तर एकही वायाला जाणारा थेंबसुद्धा बाहेर पडत नाही. याचा अर्थ इतकं शुद्ध पाणी हे त्या पावसाचं ते ठेवत असतात आणि ते झाडासाठी वापरतात आणि स्वतःच्या पिण्यासाठी सुद्धा वापरतात. हा सुद्धा त्यांचा फार मोठा उपक्रम आपल्याला इथं दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा अजून देऊ की त्यांचं काम अजून बऱ्याच देशामध्ये चालावं. त्यांचं एक स्वप्न आहे भाऊंचं की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त झाडं लावावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या जे काही दैनंदिन गरजाचे फळं आहे ते त्यातून भेटावेत. आणि आता सध्या जर बघितलं आपण, पाणी आणि खर्च कमी करायचा असेल, मजुरी कमी करायचं असेल तर फळबागेशिवाय आपल्याला पर्याय असा राहिलेला नाही आहे. तर त्यांचं बऱ्यापैकी आंब्यामध्ये, त्याच्यानंतर पेरूमध्ये, त्याच्या सीताफळामध्ये, त्याच्यानंतर चिकूमध्ये, त्यानंतर सफरचंदामध्ये, जांभळीमध्ये, ह्या सगळ्या बाबतीत आणि दुसरे लागणारे जे काही झाडं, आपले देशी झाडं म्हणू आपण, वड पिंपळ जे काय असतील ते सगळे त्यांनी तिथं ठेवलेले आहेत.
चिकू, सफरचंद,
जवळपास जालन्यापासून जवळ. ताई
9 किलोमीटर.
9 किलोमीटर.
एकदा आपलं पत्ता पण सांगा.
जालना ते मंठा हवेवरती, म्हणजे परभणी हवेवरती जालन्यावरून एक 9 किलोमीटर अंतरावरती सिंधी काळेगाव म्हणून गाव आहे. गावात जायची गरज नाही, मेन हवेवरती आमची रोपवाटीका आहे. आणि रोपवाटिकेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सगळे वनीकरण असेल, फळबागा असेल, सगळे रोपं आपल्याला एका जाग्यावरती इथं उपलब्ध आहेत. ज्याला कोणाला घ्यायचेत, ज्यांना नाही घ्यायचे तरी एकदा येऊन इथं व्हिजिट करा आणि तुमच्या लक्षात येऊन जातं की काय केलं पाहिजे.
बरोबर.
आणि हे काम सर्वात जिवंत काम आहे, कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरी या पद्धतीनं आपण सर्वांनी झाडं लावायचं काम करू. आणि मेन रोडवरतीच आहे, कारण मधी जायची कुठलीही गरज नाही. मेन हवेवरती आपली हा रोपवाटीका आहे, आवळा प्रक्रिया उद्योग आहे. कधीतरी एकदा जेव्हा वाटेल तेव्हा एकदा जोडीने येऊन भेट द्या, कारण आमच्याकडे माझा आग्रह नेहमी असतो की एकटे नाही, आता जोडीने आलं पाहिजे, कारण संसाररूपी रथ हा जोडीने जास्त चालतो. म्हणून आपण झाडं लावताना सुद्धा जोडीने झाड लावलं पाहिजे आणि याचं वृक्षारोपण आपण केलं पाहिजे. ह्या पद्धतीनं आपली रोपवाटिकेवरती इथंच प्रक्रिया उद्योग, रोपवाटीका, हॉटेल सर्व तुम्हाला एका छताखालची बघायला मिळेल आणि एकदा बघितलंच पाहिजे.
प्रक्रिया उद्योग पण याच याच्यामध्ये चालतो ना आपला, एकाच शेताला. बरोबर.
आणि कुठलीही गोष्ट करीत असताना नकारात्मक विचार करण्यापेक्षा सकारात्मक विचारानं जर आपण पुढे गेलो तर यश ऑटोमॅटिक मिळत असतं. म्हणून मला काही जमन का नाही जमन का असं म्हणण्यापेक्षा मी जे करतो हे योग्यच करतो असं म्हणून जर आपण काम केलं तर यश ऑटोमॅटिक मिळत असतं. कारण मला बऱ्याच वेळेस असे फोन येतात की ताई मी हा उद्योग करतोय पण हा सक्सेस होईल का नाही. कारण मी त्यांना म्हणत असते, बेटा उत्तर प्रश्न तुम्हीच विचारला आणि उत्तर तुम्हीच दिलं. त्याचं कारण असं आहे की होईल का नाही म्हणल्यानंतर होईन बी आपणच म्हणलो, नाही बी आपणच म्हणलो. म्हणून असं न करता शेतीमध्ये काम करीत असताना, प्रक्रिया उद्योगात काम करीत असताना आत्मविश्वास आपला पक्का असला पाहिजे, या पद्धतीने काम केलं पाहिजे.
आम्हाला जरी शिक्षण कमी असेल तर माझ्या 1 नंबरच्या मुलीचं BSc agri final झालं, 2 नंबरचीचं MCom final झालं, सुनबाईचं MCom final आहे, मुलगा BSc झालेला आहे. म्हणून आपल्याला ह्या उद्योग क्षेत्रामध्ये त्याचीसुद्धा खूप मदत होते. आणि मदत करून आपण सर्वांना एकत्र काम करून जोड काय म्हणते तशी गोष्ट आपण ज्योतीने ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
असं आहे की मी रामभाऊ सखाराम मोहिते, सिंधी काळेगाव. माझा मोबाईल नंबर 9822498357 आणि दुसरा नंबर आहे 9404606383. अजून एक नंबर आहे 7709882177.
नक्कीच आणि यांना आपण शुभेच्छा देऊ. आणि दुसरी गोष्ट, यांचा सविस्तर व्हिडिओ जीवन प्रवास कसा राहिला आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणार आहोत. तर त्यांचं हे जे दाखवायचा एक प्रयत्न होता की त्याच्यामध्ये हा दाखवायचा आपण खेडेगावात राहतोय, आपण शेतकऱ्याची इथं जन्म घेतला म्हणून आपण पुढं जात नाही, ही जी काही काही जणांची जी मानसिकता असती ती इथं खोडायला नक्कीच तुम्हाला संधी मिळते. कारण की आपण या ठिकाणी असा एकही नेता नाही की ज्याचा फोटो नाही, एकही पारितोषिक नाही ती इथं कृषी क्षेत्रातलं यांना भेटलं नाही. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय असो, राष्ट्रीय लेवलला असो किंवा मग आपल्या प्रत्येक या भागातल्या कृषी विभागाचा असो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. भाऊ राम राम.